आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आषाढी वारीतील गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी यंदा पोलीस विभागाकडून ए आय तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे विशेष म्हणजे कोणत्या भागामध्ये किती भाविकांची संख्या आहे याची देखील ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून माहिती मिळणार आहे या प्रणालीसाठी सहा ड्रोनची व्यवस्था करण्यात येणार आहे अशी माहिती सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली आहे पाहुयात आम्ही आता ह्या वर्षी ड्रोनचा वापर करणार आहे ड्रोनच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्ही वॉच ठेवू शकतो त्याच्यामध्ये एक तीन फीचर आहे आमचं नाईटमध्ये पण ते ड्रोन आम्ही चालू शकतो एक तासाचा ते ड्रोन फ्लाईट असतील त्याच्यामध्ये एआय फीचर आहे प्रत्येक एरियामध्ये किती लोक आहे भाविक आहे त्याचं डेन्सिटी आम्हाला कळेल नंतर आम्हाला तिथं एक अनाउन्सिंग सिस्टम आहे म्हटलं तर आम्हाला काही सूचना द्यायच्या आहे ते आम्ही ड्रोन माध्यमातून देऊ शकतो हे एक झाला भाग दुसरा आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा शहरामध्ये आहे दोनशे पन्नास वरती कॅमेरा आता ऑलरेडी आहे तर ते कॅमेरामध्ये आम्हाला एक इंटिग्रेटेड कंट्रोल सिस्टम करून सगळे डिपार्टमेंटचे लोक हेड तिथं बसतील आणि प्रत्येक कॅमेराच्या वरती लक्ष ठेवण्यासाठी आमचा तिथं अधिकारी पण असणार ह्याच्यामध्ये आम्ही ए आयचा वापर करणार आहे ए आयचा ह्याचा तीन आम्हाला फायदा होईल एक तर आम्हाला कुठं चेंगराचेंगरी होऊ शकतं कुठं जास्त गर्दी झालेली आहे त्याच माहिती आम्हाला भेटेल या माध्यमातून आम्हाला अलर्ट येणार की हे इथे इथे हे भागामध्ये थोडं ओल्ड अँड काय तिथं आम्हाला कंट्रोल करायचं आहे तिथं माहिती भेटेल सेकंड आहे की आम्हाला फेस रेकग्निशन मतलब काही आरोपीचा फोटोज आमच्याकडे आहे तर कॅमेरामध्ये सरळ त्याचा चेहरा दिसला तर आम्हाला अलर्ट दिसणार की चेन स्नॅचिंगचा आरोपी आहे दुसरं काही आरोपी आम्हाला तिथं सगळं भेटणार तिसरं आहे की आम्हाला किती भाविक आलेले आहे तर ते हेड काउंट आता पूर्ण आम्हाला भेटणार नाही बट अटलिस्ट सत्तर ते ऐंशी पर्सेंट पर्यंत आम्हाला आयडिया येईल की किती भाविक पंढरपूर शहरामध्ये आलेले धन्यवाद थँक्यू ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा